महाराष्ट्रीयन ऑफ the year पुरस्कार सोहळ्याला उपस्थित महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णनजी, विजय बाबू आहेत, राजेंद्र बाबू आहेत आणि व्यासपीठावर भुतडाजी आहेत, आपले दुसरे प्रसन्ना मोहिलेजी आहेत आणि समोर आमचे सर्व मंत्री मंडळातले सहकारी आहेत. खरं म्हणजे आता भाषण करायची काय आवश्यकता नव्हती. विजय बाबू, राज्यपाल महोदयांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे. सर्व मान्यवरांनी जयंतराव आहेत. मी सर्वप्रथम लोकमत परिवाराचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण लोकमत परिवारचे राजेंद्र दर्डा आणि विजय बाबू दर्डा या दोघांना आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे, कारण खऱ्या अर्थाने समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये जे उल्लेखनीय काम करतात, जे पडद्याच्या मागे असतात आणि प्रसिद्धीपासून दूर असतात, परंतु आपल्या क्षेत्रामध्ये कार्याचा आपला ठसा उमटवतात, अशा सर्वांनाच अगदी शोधून आणि त्यांचं कर्तृत्व पाहून आपण त्यांना पुरस्कार देता आणि त्या पुरस्कारामुळे ज्याचा पुरस्काराने गौरव होतो त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्याचं काम लोकमत परिवार करतं आणि त्यामुळे त्यांची जबाबदारी आणखी वाढते, समाजाला आणखी चांगली लोकं मिळतात आणि समाजामध्ये अगदी समाजामध्ये अनेक लोकांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्याची मदत होते. मला पण यांनी एकदा पुरस्कार दिला होता दिल्लीला आणि देवेंद्रजी आता म्हणाले की तुम्ही म्हणालात की मला पुरस्कार मिळाल्यावर मी मुख्यमंत्री झालो. देवेंद्रजींना आज तुम्ही पुरस्कार दिला, मी तेव्हा मुख्यमंत्री होतो, देवेंद्रजी आमच्या आम्ही टीम म्हणून काम करत होतो, मी, देवेंद्रजी आणि अजितदादा, आणि आताही आमची तीच टीम आहे. त्यामुळे जयंतराव मगाशी आपण म्हणालात की एक नंबरचं दोन नंबर झालं, तसं काही खऱ्या अर्थाने मला वाटत होतं की तुम्ही उत्तर देण्याच्या बाजूच्या खुर्चीत बसाल, पण तुम्ही प्रश्न विचारण्याच्या बाजूने होतात. विचार करा, महायुतीच्या बाजूने लोकमत आहे, त्यामुळे आणि आता या लोकमतच्या कार्यक्रमात तुम्ही देवेंद्रजींना प्रश्न विचारले आणि देवेंद्रजींनी देखील अतिशय उत्तम प्रकारे त्याला उत्तर दिलं. आणि मी तेव्हा सी एम होतो तरीसुद्धा मी स्वतःला कॉमन मॅनच समजायचो, आणि आता मी डी सी एम आहे, आता मी तरीसुद्धा मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन समजतो. त्यामुळे त्यामुळे डी सी एम झालो याची नाही मला खंत, पण अचानक शांत का झाले जयंत असा प्रश्न मी आता काय प्रश्न करता नाही आहे, पण संधी घेतोय. आणि मगाशी आपण एक प्रश्न जे देवेंद्रजींना विचारला की आपली एवढी प मोठा पक्ष आहे, पण तरीसुद्धा दुसरे पक्ष का फोडता? पण ते उत्तर द्यायला तयार होते, पण तुम्ही उत्तर ऐकायला तयार नव्हतात. आता अध्यक्ष इकडे नाही आहेत, म्हणजे आपले विधानसभेचे, आणि म्हणून खरं अर्थ खऱ्या अर्थाने आम्ही जो उठाव केला तेव्हा त्याला तसं कारण होतं. जेव्हा पडले बाळासाहेब यांच्या विचारांवर घाव, तेव्हा आम्हाला करावा लागला उठाव, आणि तो उठाव होता, त्यामुळे काय फोडाफोडी नव्हती. आणि तुम्ही त्यांना म्हणालेत की फडणवीसांनी उडी घातली, तेव्हा पण बऱ्याच लोकांना हुडहुडी भरली आहे, आणि त्यामुळे असे गमतीचा भाग आहे. खऱ्या अर्थाने आज लोकमत जे कार्य करते आहे, आज पाहिलं आपण की अगदी सगळ्या क्षेत्रामध्ये I S, I P S, धार्मिक क्षेत्र असेल, स्पोर्ट्स असेल, उद्योग असेल, आमची लाडकीताई कुठे गेली, तिचाही सन्मान झाला, शिक्षक, तिथे आपली लाडक्या बहिणींनी तर कमाल केली ना आपल्या विधानसभेला, आणि त्यामुळे तुझा बरोबर केलेला आहे त्यांनी सत्कार. शिक्षक आहेत, सगळेच आहेत. मगाशी एक आपला <laughs> आणि खरं म्हणजे ही पंधरा वर्ष या पुरस्काराला, म्हणजे पंधरा वर्षापासून आपण या पुरस्काराचं वितरण करताय आणि खऱ्या अर्थाने आणि त्यामुळे आज तुम्ही विरोधी पक्ष आणि सत्ताधारी दोघांनाही एकत्र आणण्याचं काम केलं. विजयबाबूचा गेममध्ये गेम असतो, जयंतरावला प्रश्न विचारायला लागले, म्हणजे आता काय विधानसभेचं अधिवेशन आता सुरळीत आपलं चालू आहे, तसं आणखी सुरळीत होऊन जाईल. तर खऱ्या अर्थाने आपण या पुरस्काराच्या माध्यमातून सगळ्यांना एकत्र आणता, म्हणजे त्याच्यामध्ये अगदी सर्वसमावेशक सगळ्या जाती, धर्म, पंथ, भाषा या सगळ्यांना एका सूत्रामध्ये बांधण्याचं काम आपण करता. आणि महाराष्ट्रीयन या नावातच सगळं आलेलं आहे, त्यामुळे महाराष्ट्रात जो कोणी चांगलं काम करेल त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्याचं काम आपण करता. आणि म्हणून राज्याच्या प्रगतीसाठी, विकासासाठी काम करणारा प्रत्येक माणूस हा महाराष्ट्रीयन आणि त्याला आपण महाराष्ट्रीयन ऑफ the year हा पुरस्कार देता. त्यामुळे तुम्हाला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. लोकमत सुरू झाल्यापासून, मी मुंबईमध्ये सुरू झाल्यापासून लोकमतचा मी एक वाचक आहे, वाचतो मी नेहमी. प्रत्येक वेळेला वाच शक्य झालं नाही तरीसुद्धा जसा वेळ मिळेल तसं एकदा तरी तुमचं लोकमत चाळतो. माझा कुठं फोटो आहे, कुठल्या पानावर कुठे बातमी आहे ते बघत असतो. आणि तुम्ही नेहमी न्याय देता. काय चांगलं काम करणाऱ्याला आपण नेहमी प्रसिद्धी देत असता. कधीकधी चिमटेही काढता, कधीकधी टीकाही होते. परंतु जेव्हा मी मुख्यमंत्री आणि आमची टीम होती, देवेंद्रजी, अजितदादा, त्यावेळेस देखील आमच्या सरकारला कामाला आपण शंभरपैकी शंभर मार्कही दिलेले आहेत. हे देखील मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, कारण चांगल्याला चांगलं म्हणण्याचं काम आपण केलं. आणि लोकमतसारखं वर्तमानपत्र म्हणजे आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींचं एक प्रगती पुस्तक किंवा एक प्रोग्रेस कार्ड आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आज खऱ्या अर्थाने शहराबरोबर राज्याच्या कानाकोपऱ्यात खेडोपाडी लोकांच्या हातामध्ये लोकमत दिसतो, ही दर्डा परिवाराची मेहनत आहे. आणि म्हणून फक्त एखादं वृत्तपत्र विकणे एवढाच हा विषय नाही, तर लोकांना खऱ्या अर्थाने वाचक बनवणं हा देखील विषय महत्त्वाचा आहे आणि तो तुम्ही केलेला आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि लोकमतचे आभार मानतो. या सर्व ज्यांना पुरस्कार मिळाले त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि जयंतराव, आपण मगाशी नंबर एक नंबर दोन म्हणालेत, तर मी जेव्हा एक नंबर होतो त्या देवेंद्रजी दोन नंबर होते, पण आम्ही कधी नंबर बघितलाच नाही, नंबरवर खाली होत असतात, पण आम्ही कामाला महत्त्व दिलं. आता एवढंच की आतापर्यंत दोन नंबरचा एक नंबर झाला नव्हता, पण आता देवेंद्रजींच्या रूपाने दोन नंबरचा एक नंबर झालेला आहे.
त्यामुळे नंबर नाही, फक्त काम पाहायचं असतं, नंबर वर खाली होत असतात, परंतु आमचा अजेंडा एकच आहे, या महाराष्ट्राला विकासाकडे न्यायचं, महाराष्ट्राला पुढे न्यायचं आणि या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करायचा. राज्यपाल महोदय आम्हाला अतिशय जेव्हा ते आले तेव्हापासून आमच्या सरकारच्या पाठीशी त्यांच्या शुभेच्छा आहेत, त्यांचे आशीर्वाद आहेत आणि नेहमीच त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभत असतं आणि म्हणून त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. अनेक इंडस्ट्रीमध्ये दोन भाऊ असतात, दोन बहिणी असतात, चांगलं काम करतात आणि मीडियामध्ये देखील एकूणच आपल्या देशात या क्षेत्रामध्ये आज जर कुणा भावंडांचं नाव घ्यायचं असेल तर ते दर्डाबंधू नाव येतं. हे देखील या ठिकाणी अभिमानाने सांगितलं पाहिजे. आणि आता त्यांची पुढची पिढी देवेन दर्डा, ऋषी दर्डा, करण दर्डा हे देखील लोकमतला एक नवीन उंची, नवीन आयाम प्रदान करतायत. त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. आणि दर्डा ब्रदर्स महाराष्ट्राचे मानबिंदू आहेत आणि त्यांच्या कामगिरीचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने त्यांनी नवीन नवीन उपक्रम सुरू केलेत आणि म्हणून पुन्हा एकदा ज्यांना पुरस्कार मिळाले त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आणि जाता जाता एकच सांगतो, जयंतराव, विधानसभा जिंकली आम्ही, प्रचंड बहुमत आले हाताशी, कष्ट तर होतेच पण त्यासोबत लोकमतही होते पाठीशी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जनतेचं.
धन्यवाद. आणि यानंतर महामहिम राज्यपाल महोदय श्री सी पी राधाकृष्णन यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं अध्यक्षीय संबोधन करावं.